Vidarbha news Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
पुसदमध्ये आदिवासी समाजाचा विराट मोर्चा, आरक्षण बचावासाठी हजारोंचा जनसागर. आदिवासी समाजाच्या आरक्षण हक्कांच्या संरक्षणासाठी आज पुसदमध्ये काढण्यात आलेल्या विराट मोर्चाला अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला. सकाळपासूनच हजारोंच्या संख्येने समाजबांधव पारंपरिक वेशभूषेत, हातात झेंडे, बॅनर घेऊन घोषणाबाजीच्या गजरात रस्त्यावर उतरले. हा मोर्चा सकाळी 11 वाजता उपजिल्हा रुग्णालयापासून सुरू झाला. छत्रपती शिवाजी महाराज चौक, सुभाषचंद्र बोस चौक, आंबेडकर चौक, गांधी चौक या प्रमुख मार्गांवरून यशवंत रंगमंदिराकडे मोर्चा निघाला. तेथे उपविभागीय अधिकारी पुसद यांच्यामार्फत महामहिम राज्यपालांकडे निवेदन सादर करण्यात आले. मोर्चादरम्यान "आरक्षण आमचा हक्क आहे, कुणाच्या बापाचा नाही, आदिवासी समाजाचा जय जयकार" अशा गगनभेदी घोषणांनी पुसद शहराचे वातावरण दणाणून गेले. यशवंत रंगमंदिरावर झालेल्या सभेत विविध आदिवासी नेत्यांनी उपस्थित समाजबांधवांना संबोधित केले. नेत्यांनी स्पष्ट शब्दात इशारा दिला की आदिवासी आरक्षणावर कुठल्याही प्रकारे गदा आणली जाणार नाही. समाज आपल्या हक्कांसाठी शेवटपर्यंत लढा देईल, असा ठाम निर्धार व्यक्त करण्यात आला. या मोर्चामध्ये महिला आणि युवकांचा विशेष सहभाग जाणवला. संपूर्ण मोर्चा शिस्तबद्ध पद्धतीने पार पडला. एकजूट आणि संघटित शक्तीचे दर्शन समाजाने घडून दिले. मोर्चादरम्यान पुसद शहरात काही काळ वाहतूक कोंडी झाली असली तरी प्रशासनाने योग्य पोलीस बंदोबस्त ठेवत मोर्चा सुरळीत पार पडला. या मोर्चामध्ये प्रमुख मान्यवर म्हणून आमदार भीमराव केरम, आमदार राजू तोडसाम, माजी आमदार संतोष टारफे, ॲडव्होकेट प्रशांत बोडखे, जयंत वानोळे, सतीश पाचपुते यांची उपस्थिती लक्षणीय ठरली.
रात्रभर, दिवसभर मेहनत करणारे तरुण पोरं, या तरुण मुली कळकळीची विनंती मगापासून करत आहे. तरी बरेच आपले कार्यकर्ते किंवा बरेच समाज बांधव या गाडीच्या समोर उभे आहेत. कृपा करून सगळ्यांना विनंती आहे, या गाडीच्या समोर फक्त महिला राहतील, त्याच्या समोर कोणीही दिसणार नाही. आजूबाजूला कोणीही कृपा करून सगळे आपले पोलीस बांधव त्या ठिकाणी उभे आहेत. कृपया.
Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.